अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस रुपये, वीस एकवीस बावीस पंचवीस रुपये, पंचवीस पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस रुपये, अठरा अठ्ठावीस रुपये, एकोणतीस तीस रुपये, तीस तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस पस्तीस रुपये, पस्तीस रुपये तैवान पिंक पेरू. चाळीस एक्केचाळीस बेचाळीस रुपये, बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये तैवान पिंक पेरू. चाळीस रुपये, चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस रुपये, चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, पन्नास पन्नास रुपये, पन्नास पन्नास रुपये, पन्नास रुपये तैवान पिंक पेरू. पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट रुपये, चौसष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट रुपये, अडुसष्ट एकोणसत्तर रुपये, सत्तर एकाहत्तर रुपये, बहात्तर त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी ऐंशी रुपये, ऐंशी एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी शहाऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये तैवान पिंक पेरू. रुपये नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये तैवान पिंक पेरू. एकशे वीस रुपये तैवान पिंक पेरू. K D Choudhary Pune.
आवाज कट करायचा ना.
रुपये सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, बारा तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा पंधरा रुपये, पंधरा पंधरा रुपये, पंधरा पंधरा रुपये, पंधरा रुपये पपई. चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस रुपये, वीस एकवीस बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तर सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये पंधरा नंबर पपई. बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठरा अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, तीस एकतीस रुपये, एकतीस एकतीस रुपये, एकतीस रुपये पंधरा नंबर पपई. K D Choudhary Pune. गाळा नंबर आठशे ब्याण्णव. चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, आठ रुपये, चाळीस रुपये, चाळीस चाळीस रुपये, चाळीस चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये ड्रॅगन. सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा रुपये, चौदा पंधरा रुपये, पंधरा पंधरा रुपये, पंधरा सोळा रुपये, सतरा रुपये, सतरा अठरा रुपये, अठरा एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये पपई. चाळीस एक्केचाळीस बेचाळीस बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस चौवेचाळीस रुपये, चौवेचाळीस पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न बावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न चोपन्न रुपये, चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये साठ एकसष्ट रुपये पासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट रुपये सहासष्ट रुपये सदुसष्ट अडुसष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर रुपये त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर रुपये सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी ऐंशी रुपये सत्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव रुपये पंच्याण्णव शहाण्णव रुपये शहाण्णव शहाण्णव रुपये शहाण्णव रुपये ड्रॅगन एकशे पाच रुपये एकशे दहा रुपये एकशे पंधरा रुपये एकशे वीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपये एकशे तीस रुपये लाल ड्रॅगन K D Choudhari Pune गाळा नंबर आठशे ब्याण्णव रुपये एकशे पाच रुपये एकशे दहा रुपये एकशे पंधरा रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपये एकशे तीस रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे पंचेचाळीस रुपये एकशे पन्नास रुपये एकशे पंचावन्न रुपये एकशे पंचावन्न रुपये एकशे पंचावन्न रुपये ड्रॅगन K D Choudhari Pune गाळा नंबर आठशे ब्याण्णव.